प्रत्येक तरुण हा आपलं लग्न मोठ्याने हौसमौजेत करत असतो व लग्न सोहळा नेहमी अविस्मरणीय राहावा यासाठी तो वेगवेगळ्या उपक्रमाचे नियोजन करत असतो. अशाच प्रकारे जळगावातील धरणगाव तालुक्यातील सोनवद गावातील विजय पाटील या पत्रकार तरुणाने आपल्या लग्नपत्रिकेतून तसेच लग्नात वऱ्हाडी मंडळीसह मतदानाची शपथ घेऊन मतदानाबद्दलची जनजागृती करणार आहे. त्यामुळे आजच्या तरुणांसमोर अनोखा आदर्श विजयने उभा केला आहे. विजय पाटील यांचं पाच मे रोजी लग्न सोहळा पार पडत असून या लग्न सोहळ्याच्या पत्रिकेत प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजवावा असा आशय पत्रिकेत नमूद केला आहे. त्यामुळे मतदानासाठी जनजागृती करणाऱ्या जिल्हा प्रशासनाला विजय पाटील यांनी सुद्धा हातभार लावला असून मी सुद्धा स्वतः लोकशाहीचा घटक असल्याचा यातून सिद्ध केला आहे. स्तुत्य उपक्रमाचं जिल्हाधिकाऱ्यांनी केले कौतुक. विजय पाटील यांच्या या अनोख्या उपक्रमाचं जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी तोंड भरून कौतुक केले आहे. तसेच लग्न सोहळ्याच्या विजयाला शुभेच्छा दिल्या आहेत. विजयचं लग्न सोहळ्या दिवशी सोहळ्याला उपस्थित सर्व वऱ्हाडे मतदानाची शपथ घेतील असे सुद्धा यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी नमूद केले आहे.
साहब, हम चाहेंगे कि जो एक मैरिज इनविटेशन कार्ड में इन्होंने मतदान के बारे में आह्वान किया है, इस संदर्भ में आप क्या कहना चाहेंगे सर?
आज मुझे बहुत आनंद हो रही है कि इन्होंने अपने शादी के कार्ड में, विजय जी ने अपने शादी के कार्ड में बहुत अच्छा आह्वान किया है कि लोगों ने लोगों को जाके अपना मतदान आ, करना है. जळगाव जिले के सारे नागरिकों को मैं विनती करता हूं कि तेरह मई दो हज़ार चौबीस के दिन के दिन सुबह सात से शाम के छह बजे तक आप सभी लोगों को मतदान करना है. आज विजय जी ने अपने शादी के कार्ड में भी मतदान करने का आह्वान किया है, तो मैं सारे लोगों को विनती करता हूं कि इनके आह्वान को दाद देते हुए और इनकी शादी का सभी लोग शुभेच्छा देते हुए आप बिल्कुल मतदान प्रक्रिया में सहभाग सहभागी हो और इनको शादी की बहुत बहुत शुभेच्छा.
एक अत्यंत अनुभवी व तरुण पत्रकार विजयचं लग्न अंजलीबरोबर ठरण्यात आलेलं आहे. या लग्न पाच मे दोन हजार चोवीसच्या दिवशी आहे. मला एक गोष्टीचा फार आनंद आहे की त्या लग्नाच्या ज्या पत्रिका आहेत त्याच्यामध्ये त्यांनी मतदार जनजागृतीची सूचना पण घेतलेली आहे. त्यांच्या लग्नामध्ये येणारे सर्वजण मतदार जनजागृती, मतदान करणारे याबद्दलची शपथ घेणार आहे आणि मला विश्वास आहे की त्या ठिकाणी येणारे सर्वांनी मतदान करणारच आहे तेरा मेच्या दिवशी दोन हजार चोवीस ते रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहापर्यंत. मी विजयला आणि अंजलीला त्यांच्या लग्नाच्या बद्दल खूप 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 शुभेच्छा देतो.
Loknayak news.